नमस्कार, माझं नाव गीतांजली थोरात. PCMC metro स्टेशनला स्थानक नियंत्रक या पदावर मी कार्यरत आहे. स्थानक नियंत्रकाच्या जबाबदारींबद्दल बोलायचं झालं तर सर्व प्रवाशांना अगदी सुव्यवस्थित पद्धतीने त्यांना सुरक्षा देणे आणि उच्चतम दर्जाची सुविधा देणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे इथलं. ते करत असताना ते व्हायसाठी जे सिस्टीम्स लागलेले आहेत, जे इक्विपमेंट्स लागलेले आहेत स्टेशनवर, त्यांचं कंटिन्युअस आणि फ्रिक्वेंट मॉनिटरिंग आहे करावं लागतं. त्यानंतर त्याच्यामध्ये काही येणारे काही टेक्निकल इश्यूज किंवा ग्लिचेस असतील तर त्याचं प्रायमरी लेवलवरचं ट्रबल शूटिंग करणं येतं, स्टेशन लेवलवरचं रेव्हेन्यू मॅनेजमेंट येतं आणि काही स्टेशन लेवलवरचे पॅसेंजर कंप्लेंट्स असतात त्यांना ॲड्रेसिंग असे येतात, जे रेग्युलर बेसिसवरचे आहेत. याशिवाय अगदी 24 तास अलर्ट राहणे खूप आवश्यक आहे. सर्व महिलांना ज्या पण पुढे एक्सपायर करत आहेत वर्क लाईफमध्ये यायचा, त्यांना मी कॉंग्रॅच्युलेशन्स करू इच्छिते आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.